Monsoon Maharashtra च्या वेशीवर आता धडकलाय. कारवार पार करून Monsoon गोव्यामध्ये दाखल झाल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. त्यामुळे लवकरच Monsoon Maharashtra मध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. यंदा Monsoon वेळेत दाखल होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान आज सकाळपासून कोकणासह मुंबई तसंच पश्चिम Maharashtra त ढगाळ वातावरण आहे. तळ कोकणामध्ये तसंच मुंबईमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची सुरुवातही झाली आहे. त्यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या मुंबईकरांना आता थोडासा दिलासा मिळाला आहे. तर पावसाची ही आनंदाची खबरबात. Monsoon आता Maharashtra च्या वेशीवर आलेला आहे आणि Monsoon च्या पाऊसधारा आता लवकरच राज्यभर कोसळू लागतील. बळीराजा या बातमीची नेहमीच वाट पाहत असतो. दुष्काळानं हैराण, उष्णाची उष्णतेच्या झळांनी हैराण झालेल्या नागरिकांना निश्चितच मान्सूनच्या या बातमीमुळे आनंद होणार आहे. Monsoon आता Maharashtra च्या वेशीवर आलाय आणि कारवार पार करून Monsoon गोव्यामध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे लवकरच Monsoon Maharashtra तही येईल असा हा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. Monsoon यंदा वेळेत दाखल होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अर्थातच आनंदाचं वातावरण आहे. आता खरीपाच्या पेरणीची गडबड सुरू होईल, लगबग सुरू होईल. तर आज सकाळपासून कोकणासह मुंबई आणि पश्चिम Maharashtra त ढगाळ वातावरण आहे. तळ कोकणात, मुंबईमध्ये काही ठिकाणी आज पावसाला सुरुवात देखील झाली. मुंबईतही काही भागामध्ये आज पाऊस झाला, काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला सुद्धा होत्या. त्यामुळे आता उकाड्यापासून मुंबईकर जे हैराण होते त्यांना मात्र हा निश्चितच मोठा दिलासा मिळालेला आहे. तर लवकरच आता Monsoon Maharashtra मध्ये येईल. मात्र Monsoon पूर्व पावसाला काही भागामध्ये सुरुवात देखील झालेली आहे आणि आता Monsoon ची वाट पाहणारा बळीराजा निश्चितच सुखावलेला असणार आहे. Monsoon सध्या Maharashtra च्या वेशीवर आहे आणि लवकरच Maharashtra मध्ये Monsoon च्या पाऊसधारा कोसळू लागतील. तर आज मुंबईमध्ये काही ठिकाणी पाऊस झाला, त्याची दृश्य आपण पाहतोय.